कुरनूर धरण हे अक्कलकोट तालुक्याची वरदायिनी आहे. गेल्या वर्षी हे धरण पूर्ण क्षमतेने भरले नसल्याने तालुक्यात तीव्र पाणी टंचाई झाली होती. यंदा मात्र अक्कलकोटकरांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून दर्गनहळ्ळी जलकुंडातून दर्शनाळ जवळील हरणा नदीत एकरूख योजनेचे पाणी सोडण्यात येत आहे. शंभर क्युसेक प्रतिसेकंद या वेगाने हे पाणी कुरनूर धरणात मिसळत आहे. धरणात उजनीचे पाणी सोडण्याअगोदर चौतीस टक्के पाणीसाठा होता. याच शेहेचाळीस टक्के होऊन अधिक पाणी आता मिसळले आहे. सद्यस्थितीत आठशे बावीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा क्षमता असलेल्या कुरनूर धरणात शुक्रवारी सकाळपर्यंत सहाशे अठ्ठावन्न दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. बोरी आणि हरणा या दोन्ही नद्या चांगल्याच प्रवाहित झाल्या आहेत. त्यामुळे धरण लवकरच शंभरी गाठणार असल्याचे सध्याचे चित्र आहे. या धरणावर अक्कलकोट तालुक्यातील तीन नगरपालिकांसह जवळपास बावन्न गावांचा पाणीपुरवठा अवलंबून आहे.
कुरनूर वरुणराजाच्या कृपेने कुरनूर धरण हे शंभर टक्के भरत आलेला आहे व त्यामुळे शेतकऱ्यात आनंदाचा वातावरण झालेलं आहे व त्यामुळे अक्कलकोट पाण्याचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. बस.
धरण पूर्ण क्षमतेने कधी भरेल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या धरणावर हजारो शेतकऱ्यांची शेती अवलंबून आहे. धरण शंभर टक्के भरणार असल्याने शहरी भागातील नागरिकांसह शेतकरी आनंदात आहे.